नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक अठरा पैशांचे व्यवहार या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघा प्रश्न क्रमांक एक, वरील चित्रात दाखवलेल्या ठिकाणांना पालकांसोबत भेट द्या, तेथे काय काय पाहिले ते वर्गात सांगा. पालकांसोबत या ठिकाणांना भेट द्यायची आहे, काय पाहिले हे आपल्याला वर्गात सांगायचं आहे.
बँकेत चालणारे पैशांचे कोणतेही दोन व्यवहार सांगा.
व्यापार, बचत खात्यात पैसे जमा करणे आणि बचत खात्यातून पैसे काढणे. जोड्या जुळवा. अ गट ब गट. विजेचे बिल भरणे कुठे जाणार आहात तुम्ही? वीज देयक केंद्र. मनी ऑर्डर करणे कुठे जाणार? Post office. फोनचे बिल भरणे दूरध्वनी केंद्र. प्रश्न क्रमांक चार, दुकानात जा, खालील वस्तूंचे भाव माहीत करून घ्या, किंमत लिहा. तर बघा, चित्रकला वहीची किंमत आहे तीस रुपये, स्केच पेन बॉक्सची किंमत आहे बावीस रुपये, कंपासची किंमत आहे दहा रुपये, शाळेचे बूट दोनशे पन्नास रुपये, छत्री एकशे पन्नास रुपये, दप्तर तीनशे रुपये. प्रश्न क्रमांक पाच, बँकेत चालणाऱ्या व्यवहारांपुढे अशी खूण करा, बँकेत होत नसलेल्या व्यवहारांपुढे चुकीची अशी खूण करा. होत असेल तर बरोबर खूण करायची आहे, होत नसेल तर चुकीची खूण करायची आहे. तर बघा, पैसे भरणे हा व्यवहार आहे बँकेचा, त्यानंतर पैसे काढणे हा पण व्यवहार आहे, पत्र टाकणे हा बँकेतला व्यवहार नाही, चेक देणे हा व्यवहार आहे बँकेचा, मनी ऑर्डर करणे हा नाही, विम्याची रक्कम भरणे हा पण नाही, दागिने सुरक्षित ठेवणे हा आहे, चेक वटवणे हा पण आहे, वीज बिल भरणे हा आहे, कर्ज घेणे आहे, दागिने गहाण ठेवणे हा पण आहे, मुदत ठेवीच्या योजना हा पण आहे. उपक्रम आहे आता भाज्या दर प्रति किलो, भाज्या दर प्रति किलो. बघा, भाज्या आणि त्यांची दर प्रति किलो किती आहे ते आपल्याला लिहायचं आहे. भेंडी साठ रुपये किलो, टोमॅटो चाळीस रुपये किलो, मेथी जुडी वीस रुपये, सिमला मिरची चाळीस रुपये, कोबी चाळीस रुपये, मटार एकशे वीस, बटाटा पंचवीस, गवार साठ रुपये, पालक जुडी वीस रुपये, वांगी पंचेचाळीस रुपये, सुरण चाळीस, फ्लावर साठ, कारले चाळीस, भोपळा चाळीस.
दिलेल्या अक्षरांपासून सुरू होणारे शब्द लिहा. तर श अक्षरापासून सुरू होणारे शब्द शरद, शतक, शर्यत आणि शहामृग. इथे स पासून सुरू होणारे शब्द बघा, पुढचे उत्तर दिलेले आहे. ससा, सण, समीर, समय. द पासून दरी, दहा, दवा, दरवाजा. न पासून नळ, नदी, नमन, नरेश. क पासून शब्द दिलेले आहे. त्यानंतर अ पासून तयार होणारे, त पासून आणि म पासून तयार होणारे शब्द दिलेले आहे, लिहून घ्या.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.